विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पुंडलिका
विठ्ठला
ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज पवन सुत हनुमान की जय. पार्वती पते हर हर हर
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुर्म देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवी महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्यांची घडावी संगती. तुकोबाराय अभंगातून वर्णन करतात संताची संगती कशी घडते, संताच्या संगतीचा सहवास कसा तुकोबारायला घडला, त्याला तसाच सहवास घडलेला आहे. तसं या अभंगातून वर्णन करतात की संगतीचा सहवास कसा घडला. आज पांडुरंगाला नमन करण्याचं कारण संतास संत महात्म्याचं आराध्य दैवत आहे.
पांडुरंगाला संत महात्म्याने जे असणार कुठं पंढरपूरला आणलेला आहे. वैकुंठीचा देव आणिला चाळवणी, प्रेमाची मोहनी घालून या. असं जे काही असणारे पुंडलिका राया असणारे आमचे पुंडलिका रायानं त्या वैकुंठाला जे काही भगवंत असणारा कुठं पंढरपूरला आलेला आहे. म्हणून त्या पंढरपूरला आणलेल्या पांडुरंगाला म्हणून जेवढे जेवढे संत आहेत महाराज, त्या संतांना जे काही असणार त्या पांडुरंगाला नमन. पांडुरंगा करू महाराज. त्या माऊलीला जे काही असणार त्या संतांना तुकोबारायानं अनेक संतांना त्या जे काही जगाची माऊली महाराज कोणती ज्ञानेश्वर माझी महाराज, ज्ञानराज माझी योग्याची माऊली तिने निगमवली
प्रगट केली.
अशी जी काही निगमवली असणारे महाराज कोणालाही जमणारी वरली अशी नाही. अशी माझ्या आपल्या जे काही सर्वांच्या जे काही माऊली आहे महाराज, जगाची माऊली, जग ज्ञानराज माझी योग्याची महाराज. महाराज एवढ्या जेवढे जेवढे जगामध्ये योगी ऋषी मुनी जे असतील महाराज, अनेक अशा नखाच्या चुमळी झालेले योगी असतील महाराज. आता महान जे काही पर्वतावर चांगल्या मोठ्या मोठ्या जे काही हरिद्वारासारख्या पर्वतावर चांगले जे काही योगी मुनी महाराज असे योगी असतील, त्या सगळ्याच्या योग्याची जी काही असणारी माझी ज्ञानराज महाराज, अशी जी काही योगी माऊलीसारखी योगी नाहीत महाराज. योगी हात बरेच हात महाराज, आपल्याला कुंभमेळ्याच्या ठिकाणी ते योगी पाहायला मिळतील, पण त्या जे काही योग्याला माझ्या जे काही माऊलीची स्वज्ञ येणार नाही. अशी जे काही माऊली आहे महाराज, ज्ञानराज माझी योग्याची माऊली तिने निगमवली प्रगट. अशी जी काही तुम्हा आम्हाला सगळ्याला कोणाला माहीत नाही, असे सगळ्या जगासाठी महाराज माऊलीने जे काही अशी पेरणी केलेली आहे महाराज, त्या अशी जे काही निगम असे असणारे महाराज माऊलीचेच उपकार आहेत महाराज. माऊलीच्या भजनाशिवाय महाराज कोण्याही प्रकारचा असणारे तुकोबाराय आणि माऊली महाराज कोणतं किर्तन असो भजन असो महाराज, त्याचे काय असणार सुरुवात जरी करायची असली भजनाची महाराज तर माऊलीचंच भजन आहे महाराज. कोणतं महाराज सुरुवातीला महाराज काय असणार माऊलीचाच मंत्राचा उच्चार आहे महाराज. माऊलीचा मंत्र जे काय असणार आहे भजनाच्या सुरुवातीलाच माऊलीनं मंत्र दिलेला आहे महाराज. एवढा मंत्र ते मंत्र म्हणल्याशिवाय महाराज संत मात्र आपण सुद्धा महाराज कीर्तनाला सुरुवात करायचं म्हणलं ज्ञानरा माऊलाच माऊलीचाच मंत्र आहे महाराज. जे जे रामकृष्ण हरी ते म्हणतो आपण, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अनेक अद्याप महाराज त्या समाधीतून माऊलीचा ज्ञानोबरायाच्या जे काही समाधीत महाराज एवढी एवढी काय आता त्या महाराज चांगल्या माणसाला जे काय असणारे माऊलीच्या समाधीतून महाराज एवढे काय ध्वनी निघते म्हणतात महाराज. अद्याप महाराज अद्याप बरेच माणसं महाराज काही काही मागे जे काय असणारे म्हातारे माणसं जे काय असणारे पूर्व होऊन गेलेले आहे त्या समाधीला जर कान लावला तर महाराज रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी महाराज. म्हणून अद्याप भजन सुद्धा माऊलीच आहे की ज्ञानेश्वराच्या समाधीमधून निघतात ती मंजुळ स्वर, रामकृष्ण रामकृष्ण म्हणतात ज्ञानेश्वर. तेच महाराज रामकृष्ण रामकृष्ण महाराज त्याच मंत्रापासून आपला जे काही सुरुवात भजनाची कीर्तनाची अनेक जे असणारे या साधू संतांना तुम्हा आम्हाला जे काही मार्ग दाखवलेत महाराज, आणि तेच मार्ग तुम्ही आम्ही आपण जगाला महाराज संतांनी जे काही पेरणी केलेली आहे माऊलीचीच महाराज आहे. म्हणून महाराज सांगतात की खरंच पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांची कृपादान, कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. असं जे काही तुकोबारायनं आपल्या जे काही गुरुनाथाचं जे काही बाबाजी सद्गुरुनाथानं जे काही त्याला चैतन्याने जे काही अनुग्रह दिला महाराज ते माऊलीचाच अनुग्रह दिलेला आहे आणि तेच माऊलीचंच भजन तुम्ही आम्ही करतो महाराज. विठ्ठल
विठ्ठला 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 वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
पुंडलिका श्री ज्ञानदेव राम म्हणून या संत महात्म्याला नमन महाराज. आणि ते नमन करून महाराज अनेक जे काय तुकोबारायण सगळ्या जगासाठी महाराज तुकोबारायण चार हजार किती महाराज एवढे अभंग महाराज गाथा चार हजार कितीतरी मला संख्या येत नाही, एवढे एवढे अभंग तुकोबारायण महाराज तुमच्या आमच्यासाठी महाराज त्याचा उपदेश तुकोबारायण अनुभव घेतला. अनुभव आले अंगा ते या जग जगा सांगत तुकोबारायण अनुभव घेतलेला आहे महाराज. म्हणून तुमच्या आमच्यासाठी हे जे काय असणारे आपल्यासाठी अभंग केले हे तुकोबाराय चार हजार तीनशे कितीतरी एवढे अभंग केलेले आहेत वर त्या अभंग तेवढे अभंग तुकोबारायचे त्या काळामध्ये रामेश्वर भटाला सहन झाले नाही महाराज. हे काय रामेश्वर भटाला वाटलं हे काय म्हणले कोणतं लिहायला लागले आम्ही ब्राह्मण आहो असं म्हणून त्याला आपल्या जे काही उंच उंच वर्ण आपल्यापेक्षा वरी चालेत म्हणून त्याकडे जे काही अभंग जे असणारे तुकोबारायचे गाथा महाराज इंद्रायणीच्या डवामध्ये टाकलेला आहे महाराज. तेरा दिवस जे काय असणार एवढे अभंग इंद्रायणीच्या नदीमध्ये टाकलेले आहेत. तेरा दिवस महाराज पाण्यात राहिलेले अभंग आणि तेच अभंग महाराज खरंच तुम्हाला एवढे जळी दगडा सहित वया तारिल्या जैशा लाया. महाराज ते भगवंताचे जे काय असणार आहे, देवाचं जे काय महाराज तेवढं गुणगाणं असणार, देव कसा त्याला बुडू देईल, कसं भिजू देईल महाराज. त्यानं कोरड्या महाराज त्या रामेश्वर भटानं दगड बांधून तेवढ्या ते काय वया तेरा दिवस त्या पाण्यामध्ये टाकलेल्या आणि महाराज तेवढ्या जे काही असणाऱ्या पाण्यामध्ये टाकलेल्या तेरा दिवसाला काढलेल्या महाराज प्रत्यक्ष भगवंतानं तेवढं कार्य केलेलं आहे. असे जे काही असणारे तेच अभंग महाराज साधू संतांना आपल्याला तुमच्या आमच्यासाठी हे कृती केलेली आहे महाराज. म्हणून तुकोबाराय जे काय असणारे एवढे अभंग करून सुद्धा तुकोबारायाला भक्तीचे वर्म सापडले नव्हते, म्हणून तुकोबाराया हनुमंतरायाला शरण गेले महाराज. ती शरण शरण
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता. तुम्हाला रामदूता, तुम्हाला रामदूता, काय भक्ती वाटा, काय भक्ती वाटा.
महाराज प्रत्येक अभंगाचं जे काय त्याची वर्तणूक, त्याचे उपदेश भर अनेक महाराज आपल्या संसाराला आलेल्या जन्माला मनुष्याला जे काही जेवढं जेवढं भक्ती करण्यासाठी वर्म लागतात तेवढे सर्व काही वर्मा माझ्या तुकोबारायानं त्या अभंगातून निर्माण केले. काकड्याच्या अभंगातून निर्माण केले, हरिपाठातून के केले. तुकोबारायाचा हरिपाठ आहे, काकडा आहे, कीर्तना अनेक महाराज प्रवचन वाटल ते महाराज असं जे काय असणार तुकोबाराय. पण भक्तीचं जे काही वर्म सापडल्या नसल्यामुळं तुकोबाराया त्या हनुमंतरायाला शरण गेले. हनुमंतराया तुझी जे काही भक्ती आहे म्हणले, प्रत्येकाला जे काही भक्तीला महाराज जे हनुमंतरायानं भक्ती केली महाराज, त्या भक्तीमध्ये सगळे जे काही त्याचे जे काही वागण्याचं जे काही कार्य आहे ते सगळं त्या अभंगातून निर्माण केले महाराज. शरण शरण हनुमंता.
तुम्हालो राम काय भक्तीच्या त्या वाटा
रामदूता. मज दावाया
सुभटा सुराने धीर स्वामी
स्वामी काजे पैसादर.
तुका म्हणे रुद्रा
अंजनीचिया कुमरा.
अशी जे काही असणार आहे एवढ्या भक्तीच्या वाटा त्या हनुमंतरायाकडून एवढे सूर लागते महाराज भक्ती करण्यासाठी. सूर धैर्य जे काय असणार आहे महाराज चांगल्या प्रकारचं. जसं हनुमंतराय जसा जसा प्रसंग आला महाराज तसं जे काही महाराज हनुमंतराय मागे आले नाही म्हणतात. जसं श्रीराम प्रभूने जे काही आज्ञा केली महाराज की मारुतीराय आज या कार्याला जायचं म्हणजे नाही म्हणून म्हणायचंच नाही. असं केवढे करायचं तेवढे लंकेतून लगे कुठं जायचं महाराज, जाऊ नाही तिथं जाऊन महाराज त्यांना पोहोचवायचं आणि ते काही कार्य सिद्धी करून यायचं. आप जे कुठेही झालं नाही तसं तुकोबाराचे अभंग सुद्धा महाराज हे जे काही आपजय होणार नाही तुम्हाला. असं तुकोबारायानं त्या हनुमंतरायाकडून भक्ती मागून घेतली आणि आहे म्हणून जे काय हनुमंतरायाचं कार्य जे काय आपजय नाही महाराज प्रत्येक ठिकाणी जे आहे तसं जे काय तुकोबारायाचं ज्ञानोबारायाचं जे काय अभंग भजन जे काय असणार आहे ओये ज्ञानेश्वराचे आणि ज्ञानेशाचे अभंगवाणी तुकयाचे महाराज. म्हणून तेच जे काय आता कार्य हनुमंतरायाकडून भक्तीचं केलेलं आहे महाराज. आणि संसारातून जे काय असणारे भक्तीचं जे काय वर्म महाराज माझ्या एकनाथ महाराजांना महाराज अनेक अभंगातून महाराज वर्णन केलेलं आहे. शिव भोळा चक्रवर्ती एकनाथ महाराजाने काय महादेवाकडून काही काय शंभूकडून म्हणले भक्तीचे वर्म कोणत्या त्या त्या महादेवानं जे काही श्री शंकरानं काय काय कार्य त्यांची किती भक् भक्तीचं आहे असं ते काय एकनाथ महाराजानं महाराज तुमच्या आमच्यासाठी एवढी एवढी ताकद महाराज शंकराच्या भजनामध्ये आहे ती काय एकनाथ महाराजांना अनुभव घेतलेला आहे महाराज. शिव भोळा चक्र
शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती त्यांचे पाय माझे जिती.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चिती.
शिव भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा चक्रवर्ती.
भोळा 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 शिव भोळा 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 शिव भोळा चक्रवर्ती चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, त्यांचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, त्यान बाधे क्रोध काम.
तयान बाधे
त्या शंकराचं नुसतं शिव शिव जर महाराज आपल्या वाचेनं म्हणलं, क्रोध महाराज आपला काम जे असणारा हे कोणताही बाधा काढणार नाही.